नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा माझ्या Sindhuratna चॅनलवर. मी आज नाश्त्यासाठी घावणे बनवते, हे कोकणातले घावणे. तर मी हे तांदूळ भिजत ठेवलेले होते रात्री आणि आता ते मस्तपैकी धुवून घेतलेले आहे. तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचे, त्याला जरासुद्धा ती तांदळाचं पिठासारखं हे राहिले नाही पाहिजे, मग घावणे एकदम सडसडीत होतात, चांगले मऊ आणि लुसलुशीत. तर मी आता याला मिक्सरला लावून घेते. मी हे पीठ मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आपण त्याच्यात जेवढं पाणी मावेल, जेवढं आपल्याला जेवढं गरजेनुसार पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. भिडं माझं तापलेलं आहे. माझ्याकडे हे भिड्याचंच भिडं आहे. भिड्याचं भिडं नसलं तर आपण नेरलेचा तवासुद्धा वापरू शकतो, त्याच्यावर पण छान येतात. त्याच्यावर आपण थोडा वेळ झाकण ठेवूया. घावणं आपलं छान असं तयार झालेलं आहे. प्रत्येक वेळी असं तेल लावून लावून घ्यायचं. प्रत्येक वेळी असं पीठ पण हे ढवळून घ्यायचं, नाहीतर खाली तो जाड राहतं शिल्लक. हा पहिला घावना आपला आता हा पण तयार झालेला आहे. तो तयार होईपर्यंत आपण हा घावना असा व्यवस्थित अशा प्रकारे आपण सगळे घावणे करून घ्यायचे.
हे कमी वेळेत होतात, एकदम घाई गडबड नसते. अचानक आत्ता पाहुणे आले तर आत्ता आपण अर्ध्या तासात तांदूळ भिजत टाकून करू शकतो. हा पण ghavan आपला आता तयार होत आला आहे. हे बघा, एकदम मऊ लुसलुसीत असे ghavan तयार होतात. प्रत्येक वेळी असं तेल लावून घ्यायचं. झटपट होणारी अशी रेसिपी आहे ही. पचनाला पण खूप सुलभ असतात हे. अशा पद्धतीने आपण हे ghavan करायचे. हे ghavan हे बघा छान एकदम मस्त झालेले आहेत. उघडून बघितले तरी हे बघा छान एकदम जाळीदार असे एकदम छान लुकलुकीत असे झाले. अशा पद्धतीने आपण सगळे ghavan तयार करून घ्यायचे. झाकण मात्र ठेवायचं, कारण आतली कणी असते ना ती शिजते व्यवस्थित, म्हणून झाकण व्यवस्थित ठेवायचे. अशा पद्धतीने आपले सगळे ghavan तयार आहेत. ghavan असे परतून टाकायची गरज नाही, कारण पातळ असतात ना, त्याच्यामुळे ते शिजतात बरोबर. हे आमचे पारंपरिक पद्धतीचे ghavane आहेत. आता आपण चटणी करायला घेऊया. त्याच्यासाठी मी खोबरं घेतलं एक वाटी, एक छोट्या 2 मिरच्या घेतल्या, चवीपुरतं मीठ घेतलं आहे, एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि भरपूर सारी हे घेतली आहे, काय लसूण घेतली आहे, लिंबू घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आपण आता हे सगळं मिक्सरला लावून घेऊया.
लिंबाचा रस आपण असं घालूया त्याच्यात. आपण ते मस्तपैकी वाटून घेऊया बारीक करून. चटणी आपली छान बारीक लावून झालेली आहे. आता आपण त्याला फोडणी देऊया. चटणी छान बारीक झालेली आहे. मोहरी तडतडलेली आहे. आता आपण कढीपत्ता टाकूया त्याच्यात. मी सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सुक्या मिरच्याने चांगला फ्लेवर येतो. छान चटणी झाली आहे. आपल्याला किती पातळ पाहिजे तेवढी आपण करून घ्यायची. मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे त्याच्यात. ही आपली खोबऱ्याची चटणी मस्तपैकी तयार झालेली आहे. आता आपण ती कोथिंबीर टाकून तिला सजवूया अशी. ही आपली घावणे आणि चटणी तयार आहे खाण्यासाठी.
तर तुम्हाला हे मालवणी घावणे कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तर हे लाईक करा, लाईक खूप जरुरी असते. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.